बसून बसून खूप हालत बेकार होते. आपल्याला सवय नसते, त्या घोड्यांना सवय असते. रोजच्या तो त्यांचा ठरलेला रुटीन मार्ग आहे, पण आपल्यासाठी हे सगळं नवीन असतं. पण ओके, एन्जॉय करत गेलात तर खूप भारी. आता आम्ही सगळे एक्सायटेड आहोत केदारनाथच्या दर्शनासाठी. साईड व्ह्यू म्हणाल, नेचर बघाल तर खूप सुंदर, खूप अप्रतिम निसर्ग सौंदर्य आहे. बरेच भाविक चालत येतात, हेलिकॉप्टरनी येतात, घोड्यावरती किंवा खच्चरनी येतात. हा घोडा पडाव जो शेवटचा वरती Kedarnath धामामध्ये दिसतो, इथनं जवळजवळ 1.5 किलोमीटरचा ट्रेक. हेलिपॅड्स पण इथे जवळच आहे. सगळे एक्सायटेड आहोत केदारनाथाच्या दर्शनासाठी. चला तर मग बघूयात.
समोरच मंदिर दिसतंय. जय Kedarnath. हे सगळं रिकन्स्ट्रक्ट केलंय, सगळं वाहून गेलं होतं, सगळं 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 पुनर्बांधणी केलेली आहे. फायनली मी पोचली आहे केदारनाथला. माझ्या गेटअपवरनं तुम्हाला कळत असेल, संध्याकाळचे 6 वाजलेले. भयंकर थंडी आहे, भयंकर थंडी आहे. आज तारीख आहे 1 जून आणि माझ्या मागे तुम्हाला दिसते केदारनाथचं मंदिर.
अप्रतिम, अवर्णनीय, अविस्मरणीय असं हे Kedarnath धाम आहे.
हम भी एक दिन Kedarnath आएंगे महादेव. सुना है वहाँ स्वर्ग से हवा आती है.
इथं आल्यानंतर 14-16 किलोमीटर चालल्याचा क्षीण सगळा निघून जातो. खूप सुंदर, खूप पवित्र असं धाम.
जेव्हा केदारनाथमध्ये पूर आला होता 2013 साली, त्यावेळेस इथे तो बांध फुटला होता आणि या दोन्ही बाजूनी पाणी वाहिलं होतं आणि मोठं संकट Kedarnath धामामध्ये आलं होतं. ही शिला ज्यांनी Kedarnath मंदिर सही सलामत वाचलेलं आहे, त्याचं स्ट्रक्चर अजिबात त्याला धक्का नाही लागला, एवढी मोठी ती शिला आहे. बघत आपण, भीमशिला आहे ही, मंदिराच्या एक्झॅक्ट मागे आहे. खूप मोठी शिला आहे. ह्यानी जे पुराचा प्रवाह होता त्याचे दोन भाग केले, त्यामुळे मंदिराला अजिबात धक्का नाही लागला. मंदिराचं स्ट्रक्चर तसंच तसं आहे.
आम्ही Kedarnath धामामध्ये राहिलो होतो, त्यामुळं इथला जो मॉर्निंगचा व्ह्यू आहे, सकाळी पहाटेचा व्ह्यू आहे, खूप भारी, अप्रतिम निसर्ग सौंदर्य.
गोष्ट की चारही क्लायमेट एकत्र दिसत, चारही क्लायमेट आपण एकत्र अनुभवतो. सकाळी आत्ता म्हणजे साधारणतः 5:30 वाजलेले आहे. खूप भयानक थंडी असते. त्याच्यानंतर दुपारी थोडंसं गरम होतं, परत संध्याकाळी साधारण 2-3 नंतर हलकासा पाऊस झाला तर पाऊस होतो, गारांचाही पाऊस होतो. त्याच्यानंतर परत 6 नंतर अप्रतिम भयंकर डेंजर थंडी आहे, त्यामुळं थंडीचे कपडे जास्त कॅरी करा. म्हणजे मी 3 ड्रेस एकावर एक एकावर एक एकावर एक घातलेत, 2 सॉक्स एकावर घालून सुद्धा खूप थंडी आहे, खूप थंडी आहे. त्यामुळे लहान मुलांना जर सोबत आणत असाल तर त्या थंडीचे कपडे नक्की व्यवस्थित प्रॉपर कॅरी करा. Chardham यात्रेमध्ये मी फुल फॅमिली आलो होतो. सृष्टी तिच्या ड्रेसवरनं तुम्हाला कळत असेल. <laughs> हेमंत, कसं वाटतं इथे येऊन Kedarnath ला?
स्वर्ग,
नेचर खूप छान आहे, नॅचरल ब्युटी खूप सुंदर आहे, निसर्ग अप्रतिम आहे.
स्वर्गात आलं, स्वर्गात.
म्हणजे असं वाटतं की अरे बघतच बसावं, बघतच बसावं. कॅमेरा जेवढं कॅच करू शकतो त्याच्यापेक्षा जास्ती आपण जे फिलिंग आहे, आपला जो अनुभव आहे, आपण जे डोळ्यांनी बघतो ते अप्रतिम आहे, अप्रतिम आहे. कॅमेऱ्यात आपल्या तेवढं 4 चौकोनातली फ्रेमच दिसत असते, पण इथं लाईव्ह बघणं फार भारी आहे. हो ना Srushti? Yes, thank you, thank you so much.